विविध भारती पुणे, ठळक बातम्या. रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूण तालुक्यामधलं तिवरे-खडपोली धरण मुसळधार पावसामुळं काल रात्री 8:30च्या सुमारास फुटलं असून धरणाच्या पाणलोट क्षेत्रातली किमान 7 गावं पाण्याखाली गेली आहेत. किमान 19 ग्रामस्थ वाहून गेल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. तिवरे-खडपोली धरण भरून वाहू लागल्यानंतर धरणाला भगदाड पडत असल्याचं लक्षात आल्यानं स्थानिक तलाठ्यांनी ग्रामस्थांना खबरदारीचा इशारा दिला. त्यानंतर तासाभरातच धरण फुटून धरणाखाली येणाऱ्या ओवळी, रिक्टोली, आकले, दादर, नांदिवसे, कळकवणे अशा 7 गावांमध्ये पाणी घुसलं. इथं 3000 लोकवस्ती आहे. पाण्याचा वेग प्रचंड असल्यानं काही घरंही वाहून गेल्याची भीती आहे. पुणे तसंच सिंधुदुर्गातून एनडीआरएफच्या पथकाला पाचारण करण्यात आलं आहे. मुंबईतल्या प्रचंड पावसामुळं काल 203 विमान उड्डाणं रद्द करावी लागली. अन्य 350 विमानांचं उड्डाण आणि उतरणं विलंबानं होत आहे. एका खासगी कंपनीचं विमान काल मुख्य धावपट्टीवरून घसरलं. त्यातले 167 प्रवासी आणि कर्मचारी सुखरूप आहेत. आजही काही उड्डाणांच्या ये-जा करण्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातली तुरुंगांमधली अधिकृत कैदी क्षमता गेल्या 4 वर्षात आहे तशीच राहिली. मात्र कैद्यांच्या संख्येत 18% वाढ होऊन ती 32,810 वर पोहोचली आहे. राज्याच्या महालेखाकारांचा अहवाल काल राज्य विधिमंडळात मांडण्यात आला, त्यात ही माहिती देण्यात आली आहे. तालुक्यांच्या ठिकाणी असलेल्या 102 उपतुरुंगांपैकी केवळ 54 तुरुंगच कार्यरत असल्याचं अहवालात नमूद करण्यात आलं आहे. व्यवसाय प्रशिक्षण संचालनालयामध्ये 100 कोटी रुपयांच्या जास्त रकमेच्या भ्रष्टाचार प्रकरणाची चौकशी आता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे सोपवण्यात येत आहे. येत्या 15 ऑगस्टपर्यंत अहवाल प्राप्त करून यात जे दोषी आढळतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती कौशल्य विकास मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी काल विधानसभेत लक्षवेधी सूचनेच्या उत्तरात दिली. आषाढी वारीसाठी पंढरपूरला निघालेली संत तुकाराम महाराजांची पालखी आज बारामती इथून प्रस्थान करेल. आज पालखीचा मुक्काम सणसर इथं राहील. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 10:58.